Sinnar तालुक्यातील हरसुले या ग्रामीण भागातून राष्ट्रीय स्तरावरील क्रिकेटपटू म्हणून नाव कमावणाऱ्या रसिका प्रदीप शिंदे हिचा नाशिक येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या वतीनं पुष्पाताई रोंदळे करडंक स्मृती सेवाकृष्ट खेळाडू पुरस्कारानं गौरव करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील ढिकले, सरचिटणीस नितीन ठाकरे, संचालक मंडळ व सह्याद्री फार्मचे विलास शिंदे यांच्या हस्ते रसिकाला 1 लाख रुपये व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. सिन्नर तालुक्यातील हरसुले सारख्या ग्रामीण वातावरणातून वाढून आई वडील शिक्षक असलेल्या घरातून रसिकाने आपला खेळ आणि अभ्यासाचा समतोल साधत क्रिकेटपटूमध्ये उत्तुंग भरारी घेतली आहे. तिची आई मंगला शिंदे अभिनव बालविकास मंदिरात शिक्षिका असून वडील प्रदीप शिंदे हे राष्ट्रपती पुरस्कार विजेते जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आहे. लहानपणापासून पालकांचं मार्गदर्शन, शिस्तबद्ध सराव व अभ्यासाबरोबरच वाचन, वक्तृत्वाची आवड यामुळे तिचे व्यक्तिमत्व सर्वांगीण घडते. रसिकाने इयत्ता 10वीमध्ये 100% गुण मिळवत राज्यात प्रथम क्रमांक पटकावला. चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवले. तिने नर्सरीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेत घेतले आहे. महाराष्ट्र अंडर 14, अंडर 16, अंडर 19 तसेच वरिष्ठ महिला संघात तिने स्थान पटकवले आहे. महाराष्ट्र अंडर 19 संघाची कॅप्टन म्हणून यशस्वी नेतृत्व केलं. शालेय, विद्यापीठीय व राष्ट्रीय स्तरावर सातत्याने चमकदार कामगिरी करत तिने आपल्या खेळाचा ठसा उमटवला आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संघाला द्वितीय स्थान मिळवून देण्यात तिचा मोलाचा वाटा राहिला आहे. थायलंडमध्ये क्रिकेटच्या प्रचार प्रसारासाठी तिनं सहभाग घेतला होता. महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये प्रभावी कामगिरी केली. KTHM महाविद्यालयाची सलग 2 वर्षे सर्वोत्कृष्ट खेळाडू गौरव प्राप्त झालाय. रसिका ही खेळाडू असली तरी वक्तृत्व कलेतही पारंगत आहे. मराठा क्रांती मोर्चामध्ये तिने केलेलं भाषण लक्षवेधी ठरलं होतं. क्रीडा विभाग प्रमुख मीनाक्षी गवळी, क्रीडा शिक्षक हेमंत पाटील तसेच आई मंगला शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तिने आपली कारकीर्द घडवली आहे. ग्रामीण भागातून राष्ट्रीय स्तरावर पोचलेल्या रसिका शिंदे ही भारताची भावी महिला क्रिकेटपटू म्हणून ओळखली जात आहे. हरसुलेकरांसह संपूर्ण सिन्नर तालुक्यातून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. ग्रामस्थ प्रतिक्रिया. आईवडिलांचे संस्कार, शिस्तबद्ध मेहनत आणि संस्थेचा पाठिंबा यामुळे रसिकाने ग्रामीण भागातून राष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्याचं स्वप्न साकार केलं आहे, असं ग्रामस्थ म्हणत आहे.
5 of 5 in this over. That is a good one. Waited on it to find that gap between the two fielders behind square on the offside.
Wow.
It's a highly skilled shot. It was exactly that from Priyanka. It released the pressure a wee bit. 31 from 4 required. Game on.
गोडूचे बबन भाऊचे येते ते.